तर सोलापूर जिल्हा परिषदेच्या सदस्य आरक्षण जाहीर झालेले आहे. 68 सदस्य पदांसाठी आरक्षणाची सोडत जाहीर झाली आहे. अक्कलकोटच्या दोन पाटलांना याचा धक्का बसलाय. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बळीराम काकांच्या अडचणी त्यामुळे वाढल्यात. करमाळा तालुक्यात 6 गटांपैकी 5 गट महिला आरक्षित झालेत. माजी सभापती विजयराव डोंगरे आणि उमेश पाटील यांचे गट हे सर्वसाधारण सोडत जाहीर झाली आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या सदस्य आरक्षण जाहीर झालेले आहे आणि यामध्ये सुद्धा काहींना दिलासा मिळाला आहे तर काहींना याचा फटका बसलाय. अनेकांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बळीराम काकांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. तर करमाळा तालुक्यामध्ये 6 गटांपैकी 5 गट हे महिला आरक्षित म्हणून घोषित केलेले आहेत. माजी सभापती विजयराव डोंगरे आणि उमेश पाटील यांचे गट हे सर्वसाधारण आहेत, त्यांना दिलासा काही प्रमाणात मिळालेला आहे. तर सध्या सर्वत्र राज्यभरात ठिकठिकाणी जिल्हा परिषद सदस्यांच्या आरक्षण सोडती जाहीर होत आहेत. त्यामुळे काही ठिकाणी प्रस्थापितांना धक्का बसतोय तर काही ठिकाणी मात्र प्रस्थापितांना दिलासा सुद्धा मिळालेला आहे. काही ठिकाणी पुरुष उमेदवार इच्छुक होते, त्या ठिकाणी महिला आरक्षण जाहीर झाले, त्यामुळे इथल्या प्रस्थापित पुरुष राजकारण्यांना याचा फटका बसलाय. सोलापुरामध्ये 68 सदस्य पदांसाठी आरक्षणाची सोडत जाहीर झाली आहे आणि या सोडतीमध्ये काही ठिकाणी धक्का बसलाय, काही ठिकाणी दिलासा मिळालाय. अक्कलकोटच्या 2 पाटलांना या सोडतीचा धक्का बसलाय. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बळीराम काकांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. या ठिकाणी महिलांचं आरक्षण जाहीर झालंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रवी ढोबळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. रवी, सोलापूर जिल्हा परिषद आरक्षणाची सोडत जाहीर झालेली आहे, काही ठिकाणी दिलासा मिळालेला आहे तर काही ठिकाणी फटका सुद्धा बसलाय. अधिक माहिती.
निश्चितच जगदीश, आज सोलापूर जिल्हा परिषदेच्या 68 जागांचे जे आहे ते आरक्षण जाहीर झालेलं आहे. यामध्ये अनेक दिग्गजांना जो आहे तो फटका बसलेला आहे. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बळीराम काका साठे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आहेत. त्यांचा नान्नज गट जो आहे तो ओबीसी सर्वसाधारण झाल्याने त्यांच्या अडचणीत वाढ झालेला आहे. तसेच माजी सभापती विजय डोंगरे आणि उमेश पाटील यांचे गट सर्वसाधारण राहिल्याने त्यांची जिल्हा परिषद येण्याची शक्यता वाढली आहे. जगदीश.
धन्यवाद रवी दिलेल्या माहितीबद्दल.